6 महिना नाही, एक वर्षात बदलले. आणि तिथून कितीही पुश केलं, वासूजींना माहिती, आम्ही खूप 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 पुश केलं तुम्हाला पण अल्टिमेटली तिथून ती सही होणं गरजेचं असतं. आणि पण ऑफकोर्स फाईट आपल्याला द्यावीच लागते आणि ती आपण देत राहू. पण ह्या सगळ्या म्हणजे महापालिकेशी पण निगडीत काही गोष्टी आहेत, पण महापालिकाच नाही आहे तर कोण करणार हे? आणि सर, तुम्ही म्हणालात की wealth creation is done by industries आणि फार्मर्स. I think industry मिनिस्टरनी पण तुमच्यासोबत खूप मीटिंग्स घेतल्या आणि ते पण तेच करू शकत नाही आहेत. इथे तुम्ही मिनिस्टरला बोलवलं, त्यांनी तुम्हाला आश्वासनं पण दिली आणि ते काही झालं नाही आहे. आपण खूपदा पुश करण्याचा प्रयत्न. आज फार्मर्स आणि industries are really in a bad shape. शेतकरी परेशान आहेत जीएसटीमुळे. त्या खताच्या पोत्यावर पण 18% जीएसटी आहे. कांद्याची निर्यात बंद आहे, मार्केट कमिटी कांदा सडून पडलाय, दुधाला दर नाही आहे आणि पाणी नाही आहे. म्हणजे दुष्काळात 13वा महिना, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि industry, the two wealth creators आणि job creators as an industry are the worst affected. आणि हे जर डेमोक्रेसीत होत असेल तर I think we need to introspect somewhere. एवढं वर्स्ट अफेक्टेड फार्मर्स तरी आपल्या देशात आधी कधी नव्हते. अनफॉर्च्युनेटली मी सगळीकडे फिरते आहे, राईट फ्रॉम मंगळवेढा टू अक्कलकोट, आणि फार्मर्सच्या मनात खूप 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 तीव्र रोष आहे. Just wanted to share that with you, but I hope that you will support me in this next journey of mine. आणि माझं सहकार्य आणि नेहमीच राहील ऑफकोर्स, म्हणजे दिस इज सोलापूर आणि तुमची लेक म्हणून, तुमची बहीण म्हणून तुम्ही मला आशीर्वाद द्याल अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. आणि ऑफकोर्स तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, जर मी काम नाही केलं कान धरून खेचा. They have shouted at me before आणि I respect that, I appreciate that, कारण you are the one showing me the direction आणि तसंच मला मार्ग दाखवत राहा. And I will always be at your service till my last breath. Thank you very much. Jai.